Shree Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज एक नवीन माहिती जाणून घेणार आहोत. चला लगेच सुरुवात करते मी. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची आरोग्य समस्या असेल किंवा जीवनात अपयश येत असेल तर तुम्ही या 5 गोष्टींपैकी एक गोष्ट उशीजवळ ठेवून झोपा. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते. नंबर 1 आहे पाण्याचे भांडे. तांब्याचे भांडे आपल्याला पलंगाच्या शेजारी पाण्याने भरलेले ठेवा आणि सकाळी ते कुठल्या तरी झाडाला किंवा रोपामध्ये घाला. वॉश बेसिंगमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा त्यामध्ये टाकू शकता किंवा बाहेर कुठेतरी फेकून द्या. असे केल्याने मनाची घालमेल दूर होते आणि आरोग्य लाभते. नंबर 2, असे म्हटले जाते की जर तुम्ही किंवा तुमची लहान मुले असतील झोपेत घाबरून जागी होतात, भीतीदायक स्वप्ने पडली किंवा रात्रीच्या अंधाराची भीती वाटत असेल तर त्यांच्या उशाखाली चाकू किंवा कात्री, एखादी लोखंडी वस्तू ठेवा. नंबर 3, लसूण. लसूण हे शुभाचे प्रतीक मानले जाते. उशीखाली लसणाच्या काही पाकळ्या ठेवून झोपल्यास सकारात्मक ऊर्जा तुमच्या भोवती फिरते आणि त्यामुळे चांगली झोप येण्यास मदत होते. नंबर 4, बडीशेप. उशीखाली बडीशेप ठेवून झोपल्याने राहू दोष दूर होतो, त्यामुळे वाईट स्वप्नांपासूनही आराम मिळतो आणि मानसिक समस्यांपासून सुद्धा आराम मिळतो. नंबर 5, हिरवी वेलची. हिरवी वेलची उशीखाली ठेवल्याने व्यक्तीला गाढ झोप येण्यास मदत होते. तर माहिती कशी वाटली नक्कीच सांगा कमेंटमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण सर्व स्वामी भक्तांनी चॅनलला सबस्क्राईब करावे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.